नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम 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 नमः शिवाय.
ज्यावेळेस शब्द लागलेला असतो त्यावेळेस अजून तीव्रतेने माणूस जप करायला लागतो. आणि माता संध्येला असा शब्द लागलेला होता. का लागलेला होता की सूर्य भगवान त्यांच्याकडे लक्ष न देता त्यांच्या पत्नीकडे गेले होते, म्हणून हा संधे छाया माताला लागलेला शब्द आणि संधे भगवान मातेकडे गेलेले सूर्य भगवान, त्याच्यामुळं हा शब्द लागला. आणि शब्दाची चोट खूप मोठी असती महाराज, खूप मोठी असती. या पवित्र महामंत्रात त्या रममाण झाल्या. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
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 ओम नमः शिवाय.
सगळ्यांनी तोंडातून महामंत्र काढा.
शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः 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 शिवाय.
या महामंत्राची झळई, आग लागली बाजूला. गर्भ पोटात काही नसल्यामुळं तो गर्भ काळा झाला आणि काळा झाल्यानंतर भगवान शंकराचं आसन हलायला लागलं. ज्या वेळेस आपण तपश्चर्या महान पर्वावर करतो, महापर्वांमध्ये आपण तपश्चर्या करतो आणि ज्या वेळेस हृदयाला लागलेला एखादा शब्द असतो, तो शब्द ज्या वेळेस चोट करतो त्यावेळेस अजून मंत्रामध्ये माणूस पूर्ण तल्लीन होतो, तल्लीन होतो. त्याला काही दिसत नाही आजूबाजूला, त्याला जेवण दिसणार नाही, खावण दिसणार नाही, बसला का उठला का काही दिसणार नाही. आणि तसंच छाया मातेच्या मनाला शब्द लागला आणि तिने पवित्रता घेतली. भगवान शंकर खाली आले, तगमगले महाराज. आपली साधना कधी व्हायची बाबाजी अशी? देवावर कधी विश्वास यायचा आपला? आपला देवावर विश्वास नाही, माणसांवर जास्त विश्वास आहे.
माणसांवर विश्वास असल्यामुळे आपला देवाचा विश्वास तुटत चालला, भगवंताचा विश्वास तुटत चालला आणि आपला माणसांवर विश्वास आला. माणसावर विश्वास आल्यामुळं काय झालं? तुम्ही कालचा इतिहास बघितला मायबापांनो. कालचा इतिहास काय होता? ज्यांनी डोळे झाकून बघितलं की आमचं सगळं कल्याण होणार आहे, त्या जनतेने त्यांना कोणता कौल दिला? ज्यांनी माणसांवर विश्वास ठेवला त्यांनी असं झालं, आणि ज्यांनी भगवंतावर विश्वास ठेवला ते काही नसताना पण कालच्या निकालात निवडून आले. बरोबर आहे, सगळीकडे चालतं. म्हणून मी सांगतो की भगवंतावर, महाराज मग भगवंतावर विश्वास ठेवायचा आहे तर पण बाकी काय करायचं का नाही आहे? पुरुषार्थ तर सगळ्यांनाच करावं लागणार आहे. माळा जपल्या म्हणजे काय देव घरी आणून खाऊ घालणार नाही बाबा तुम्हाला. आपलं काम आहे, आपलं सांगणं आहे बाबा सगळ्यांना की तुम्ही 7 वाजाच्या आत तुमचं उरकून घ्या सगळं, जप ध्यान नियम, थोटांगण मांडू नका कसलंही. 7 वाजता निमूट पिशवी घ्यायची कपड्याची, बायकोने पण डब्बा करून द्यायचा. 7 वाजता नवऱ्याने कामाला जायचं. दिवसभर राब राब रागाचं 500-1000 रुपये कमवून घरात आणायचे. मी देवाच्या माळा करतो, मी जप करतो, मी हे करतो, मी खूप खूप देवाचं करतो म्हणून देव तुझ्या दारात पाणी भरायला सध्या येणार नाही. कारण की सखूबाई एवढी परीक्षा आपली नाहीये, सखूबाई एवढी पात्रता आपली नाहीये, चोखा मेळ्यासारखी पात्रता आपली नाहीये की त्यांच्या पत्नीचं बाळातपण करायला माझा विठ्ठल आला, तेवढी पात्रता आपली नाहीये. म्हणून आपण 2 टाइम भगवंताचं जबर नाव घ्यायचं आणि जबर नाव घेऊन दुसऱ्या दिवशी जबर कामाला जायचं. तिच्यात काही नाही. मी देवाचं नाव घेतो आणि मी एवढे साधना करतो, मी एवढा जप करून राहिलो, मी त्या जपामध्ये मग असं होईल तसं होईल असं कोणताही. आणि जर तुला सगळंच काही करायचं असलं ना बाबा, तर संन्यासी होय. झोळी हातात घे, त्रिशूळ हातात घे, एक सोडून दोन घे. किती? एक सोडून दोन घे आणि लगेच घरदार सोडून लगेच तिकडे जायचं. बरोबर? घरदार सोडून जायचं. नाही तर घरात राहायचं असेल तर निमूटपणे 2 टाइम संध्या करायची, 2 टाइम साधना करायची. जे काय तुझा काम धंदा असेल तो नीट करायचा आणि नीट लेकरा बाळांना खाऊ घालायचं. कोणताही थोटांगण माजवायचं नाही. पट्ट तुम्हाला सगळ्यांना? मी हे वाईट तर नाही ना? बरोबर आहे का? नाहीतर मी जप करून राहिलो, माझं अनुष्ठान चालू आहे, मी खूप संध्या करतो, मी खूप जप करतो, खायला कोण देणार आहे? देव आणून देणार आहे का? नाही. आणि देव आणणार असेल तर तू तेवढी भक्ती कर.